देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या परदेशी नीतीवर भाष्य करणारे देशाचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना भारताच्या मालकीची किती बेटे आहेत हे माहिती आहे का, असा सवाल काँग्रेसचे माजी आमदार उल्हास पवार यांनी उपस्थित केला आहे. गेली दहा वर्षात केंद्र सरकारला आलेले अपयश झाकण्यासाठी भाजपच्या नेत्यांकडून खोटा इतिहास सांगितला जात असल्याचा आरोपही पवार यांनी केला. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी बालगंधर्व रंगमंदिरातील कार्यक्रमात पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या परदेश नीतीवर भाष्य केले. या पार्श्वभूमीवर शनिवारी काँग्रेस भवन येथे उल्हास पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन जयशंकर व भाजपच्या कारभाराचा समाचार घेतला. यावेळी माजी आमदार मोहन जोशी, प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट अभय छाजेड उपस्थित होते. पवार म्हणाले, पंडित नेहरूंनी शंभरपेक्षा अधिक देशांशी संवाद ठेवून समन्वय ठेवला होता. दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका आणि रशिया अशा दोन गटात जग विभागले गेले होते. अशावेळी नेहरू यांनी या दोन्हीपासून अलिप्त असणाऱ्या देशांची मोड बांधली होती. परराष्ट्र सचिव राहिलेल्या जयशंकर यांना सर्व इतिहास माहिती असतानाही त्यांनी पुण्यात तरुण आणि नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. अमेरिकेने युनोचे पद देऊ केले, पण नेहरूंनी स्वीकारले नाही, असं जयशंकर म्हणाले. मुळात युनोमध्ये सर्व देशांचे मत मिळवल्याशिवाय सदस्यत्व देता येत नाही. मग केवळ अमेरिका अथवा रशिया कसे सदस्यत्वाची ऑफर देऊ शकतात, असा सवालही पवार यांनी उपस्थित केला आहे.
शंभरपेक्षा अधिक राष्ट्रांच्या अलिप्त राष्ट्रांची निर्मिती त्यावेळी जगामध्ये अतिशय समर्थपणे
याउलट दहा वर्षात नेपाळ, मालदीव यासारखे देश आपल्या विरोधात गेले.
कारण या दुसऱ्या महायुद्धानंतर एका बाजूला अमेरिका आणि त्याला सहकार्य असलेले त्यांचा साम्राज्यवाद आणि दुसऱ्या बाजूला रशिया आणि त्यांच्या डाव्या आणि उजव्या अशा पद्धतीने
श्रीलंकेलगतच्या बेटाचा विषय सत्तेतील दहा वर्षांनंतर समोर आणला जातो. चीनने गिळंकृत केलेल्या चाळीस हजार चौरस किलोमीटर जागेबाबत भाजप नेते अवाक्षर काढत नाहीत. भाजपची पायाखालची वाळू सरकली असल्याने ते दिशाभूल करत असल्याचा आरोपही पवार यांनी यावेळी केलाय.
असा साम्राज्यवाद यामध्ये जग विखुरलं गेलेलं, जवळजवळ वाटलं गेलं, कारण त्यावेळी सगळे देश स्वतंत्रही झालेले नव्हते. बरेचसे या सगळ्या दोन्ही बाजूच्या कुठल्या ना कुठल्या अखत्यारीमध्ये होते. अशा वेळी याही गटात न जाता, म्हणजे रशिया किंवा अमेरिकेच्या कोणत्याही गटात न जाता अलिप्त राष्ट्रांची एक वेगळी संघटना, दबाव गट युनोमध्ये त्यावेळचा निर्माण करावा आणि कोणत्याही साम्राज्यवाद्याच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला न जाता स्वतंत्र धोरण आखून जी अशी राष्ट्र जगामध्ये आहेत त्यांची एक वेगळी शक्ती, वेगळी भूमिका ही राष्ट्रसंघामध्ये असेल किंवा इतरही जगाच्या वेगवेगळ्या पटलावर असेल त्या ठिकाणी मांडावी आणि ती कंटिन्यू घ्यावी, हे धोरण त्यावेळी स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरूंनी स्वीकारलं. पण इतिहासाची मोडतोड करणं, इतिहासाचं विद्रुपीकरण करणं आजच्या पिढीला पूर्वीचा इतिहास काहीही माहीत नाही असं असताना त्याची मोडतोड करून, वास्तवाची मोडतोड करून, घटनाक्रमांची मोडतोड करून तरुणांची दिशाभूल करणं आणि आपलं गेल्या दहा वर्षातलं अपयश सर्व पातळीवर त्या केंद्र सरकारचं, माननीय मोदी सरकारचं, हे झाकण्यासाठी, हे लपवण्यासाठी, हे पचवण्यासाठी कोणत्याही आघाडीवर गेल्या दहा वर्षामध्ये त्यांना यश तर आलं नाहीच, पण हे जुमलेबाजांचं सरकार आहे असं स्वतः गृहमंत्री अमित शहा यांनीच वारंवार वेळी सांगितलेलं असल्यामुळं ते अपयश लपवण्यासाठी, ते अपयशातून पाय मागे घेऊन जनतेची दिशाभूल करण्यासाठी शेवटी कोणाला तरी बदनाम करणं. आणि मला असं वाटतं की हे सरकार सत्तेवर आल्यापासून पंडित जवाहरलाल नेहरूंचं नाव घेऊन त्यांची बदनामी केल्याशिवाय मला असं कोणता दिवस त्यांचा जातच नाही. त्यातला एक भाग म्हणजे काल परराष्ट्रमंत्री जयशंकर, जे खरं म्हणजे वरिष्ठ अधिकारी, वरिष्ठ अधि ऑफिसर होते, ते आज या ठिकाणी परराष्ट्रमंत्री आहेत. त्यांना सर्व घटना माहिती आहेत. दोन हजार पंधराला ते त्यावेळी सेवेमध्ये होते, अधिकारी होते, नंतर ते मंत्री झालेले आहेत. या सगळ्या गोष्टी त्यांना ज्ञात असताना काल त्यांनी ज्या जे काही त्यांच्या ज्ञानाचे तारे इथे तोडलेले आहेत त्याचा आम्ही तीव्र धिक्कार करतो, निषेध करतो प्रथम. आणि मग स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरूंनी भारताला मिळणारं युनोमधलं सुरक्षा परिषदेचं सदस्यत्व आपल्याला ऑफर आली होती म्हणले, अमेरिकेतनं ऑफर, कधी रशियातनं ऑफर, या सगळ्या अफवा त्या त्यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पसरवलेल्या आहेत. आणि अफवा पसरवण्यामध्ये संघासारखा वस्ताद जे घटक हा भारताच्या इतिहासात नाही. एकोणीसशे पन्नासलाही त्यांनी पहिली अफवा पसरवली, एकोणीसशे पंचावन्नलाही ही अफवा पसरवली, आणि आज इतका काळ गेल्यानंतर, एवढा काळ गेल्यानंतर पुन्हा तीच अफवा हाताशी धरून पुन्हा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातो. मुळात ऑफर हा शब्द इतका वेडेपणाचा आहे. युनोमध्ये किती राष्ट्र आहेत ते माहिती आहेत का जयशंकरांना? माहिती आहे, चांगलं माहिती आहे, कारण ते अधिकारी होते. युनोच्या आमसभेमध्ये कुठलाही प्रस्ताव अशा प्रकारचा, विशेषतः हा संवेदनशील आहे सुरक्षा परिषदेचा, हा पास होत नाही सर्वांच्या राष्ट्राच्या मदतीने.